हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे आपल्या छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. हिवाळ्यात स्किनची काळजी आपण कशी घ्यायची ते आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. चमचाभर तुपात मिसळा एक खास गोष्ट, ड्राय स्किनसाठी जबरदस्त उपाय, लावताच दिसेल जादुई फरक. लावा तूप, दिसेल झटकन रूप. महागड्या अनेक ब्युटी प्रोडक्ट्सपेक्षा जास्त असरदार. हवामानानुसार त्वचेचा पोत बदलतो. हिवाळा सुरू झाला की त्वचेतील आर्द्रता कमी होते आणि त्वचा कोरडी होऊ लागते. कोरड्या त्वचेची योग्य काळजी घेतली नाही तर अनेक समस्या उद्भवू लागतात. पण हिवाळ्यात त्वचेची जितकी काळजी घेतली तरी ती कमीच ठरते. मुख्य म्हणजे ड्राय स्किनमुळे त्वचेवर मेकअप उठून दिसत नाही. यावर उपाय म्हणून आपण अनेक सौंदर्य उत्पादनांचा वापर करून पाहतो, पण त्यातील केमिकल रसायनांमुळे चेहरा आणि त्वचेचा पोत आणखी बिघडतो. स्किनला मॉइश्चराईज करायचं असेल, शिवाय त्वचेची योग्य काळजी घ्यायची असेल तर सौंदर्य उत्पादनांचा वापर करण्यापेक्षा तुम तुपाचा वापर करून पहा. खाल तूप तर येईल रूप ही म्हण तर आपण ऐकलीच असेल आणि ही म्हण तंतोतंत खरी ठरते. आपण तूप न खाता चेहऱ्यावर लावूनही स्किनची काळजी घेऊ शकता. तुपाचा वापर चेहऱ्यावर नेमका कसा करावा पाहूया. तूप, ॲलोवेरा जेल. हिवाळ्यात स्किन ड्राय होऊ नये यासह कायम कोमल दिसावी असे वाटत असेल तर तुपाचा वापर करा. यासाठी एका वाटीत दोन चमचे तूप घ्या. तुपाला थोडे गरम करा. तूप कोमट झाल्यानंतर त्यात ॲलोवेरा जेल घालून मिक्स करा.
त्याचे दोन ते तीन थेंब चेहऱ्यावर लावून हलक्या हाताने मसाज करा. मसाज केल्याने तूप त्वचेच्या पोर्समधून आत शिरते व चेहऱ्याला पोषण देते.
याचा वापर आपण चेहऱ्यावर रात्री झोपण्यापूर्वी करू शकता. सकाळी उठल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवा. आपण याचा वापर आठवड्यातून चार ते पाच वेळा करू शकता. यामुळे काही दिवसात आपणास बदल दिसून येईल. चेहऱ्यावर तूप आणि ॲलोवेरा जेल लावण्याचे फायदे. तूप. तुपातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेला आतून पोषण देतात आणि आर्द्रता बंद करून पोत सुधारतात. तुपामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स भरपूर असते, जे सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात. Aloe vera gel. Aloe vera जेलमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी असते, जे त्वचेला मुबलक प्रमाणात पोषण देते. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म त्वचेला हायड्रेट करण्यास मदत करतात.
आजचा व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असा छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.